शॉकअब्झर मॉडेल आहे. शॉकअब्झरचं सस्पेन्शन कसं काम करते याचं सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता की स्प्रिंग कशी आपली टू अँड फ्रो मोशन त्यामध्ये होत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रीनीरचं मशीन किती हेवी आहे. एक मशीन एक माणूस आपलं मशीन चांगल्या प्रकारे हँडल करू शकतो. तुम्हाला मी लाईव्ह डेमो देणार. तुम्ही बघू शकता आपल्या ॲग्रीनीरचे बांधव दोघांना सुद्धा बसायचं आहे, दोघांना सुद्धा बसून आपलं मशीन किती चालतंय त्याचं लाईव्ह डेमो मी तुम्हाला देतो. त्यामध्ये लाईव्ह डेमो जसं की यामध्ये कोणताही कट नाही, जे आहे ते लाईव्ह आपण देतो, कारण आपण आपल्या मशीन शेतकऱ्यांना देतो. शेतकरी हा काळ्या मातीचा, काळ्या मातीशी प्रामाणिक असणारा आपला शेतकरी बांधव आणि आपली ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी. शेतकरी मित्रांनो, दोन्ही मॉडेलचा लाईव्ह मॉडेल आपण चालवत आहे, कशा प्रकारे ते काम करतंय बघू शकता. त्यानंतर तुम्हाला मी टेप सुद्धा आणलेला आहे, तुम्हाला मी मोजून दाखवणार आहे की आपला जो रोटर आहे कितीपर्यंत खोल जातोय, त्याची जी खोली आहे कितीपर्यंत आत जाते, याचं तुम्हाला मी लाईव्ह प्रात्यक्षिक देणार आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करतंय. इझी टर्निंग सिस्टीम आहे, वळवायला सुद्धा अतिशय सोपं आहे. एक साथ आपल्या दोन्ही मशीन चांगल्या प्रकारे काम करत आहे. इक्वल स्पीडमध्ये, इक्वल ॲक्सिलेटरमध्ये तुम्ही बघू शकता, विदाउट एनी डॅम्पिंग, कोणत्याही प्रकारचं व्हायब्रेशन नाही, चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करतंय. तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्हाला मी याची खोली दाखवतो. यांनी आता आपलं हे केलेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो Agrineer मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या शेतामध्ये काम करण्यासाठी मजूर मिळत नाही. मजुरांचा मोठा प्रश्न निर्माण होतो आणि आपल्या शेतीमध्ये काम करताना मजुरांचा प्रश्न झाल्यामुळे आपली कामं वेळेवर होत नाही. त्यासाठी तुम्ही बघू शकता की आपण एक सर्वोत्तम power weeder आणलेला आहे. असं मशीन आणलेलं आहे की आपल्या पीक लागवडीपासून ते कापणीपर्यंत, एवढंच नाही तर कापलेलं पीक हे घरापर्यंत आणण्याचं काम हे मशीन कशा प्रकारे करतंय याचं मी तुम्हाला लाईव्ह प्रात्यक्षिक कसं काम करतंय याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे. शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचवणार आहे आपलं मशीन कशा प्रकारे काम करते ते सुद्धा सांगणार. आणि या मशीनची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देतो की तुम्ही बघू शकता की आपलं सेव्हन एच पीचं शॉक ऑब्झर मॉडेल आणलेलं आहे आणि इकडे आपलं सेव्हन एच पीचं रेग्युलर मॉडेल आणलेलं आहे. दोन्ही मॉडेल सेम आहेत. शॉक ऑब्झर का आणलेला आहे, व्हायब्रेशनचा आपल्या शेतकरी बांधवांना त्रास होत होता, त्यासाठी तुम्ही बघू शकता की आपण डबल सस्पेन्शन या मशीनला दिलेलं आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे हे मशीन काम करतंय. सेफ्टी क्लच दिलेला आहे की आपण आपल्या मशीनला सेफ्टी क्लच दिलेला आहे. काय होतं की ज्यावेळी आपण काम करत असताना ज्यावेळी आपण कंटिन्यू हे जर बायपास केलं बायपास केलं तर आपल्या हातातून मशीन सटकलं किंवा दगड वगैरे आला, दगड आल्यानंतर आपल्या शेतकरी बांधव, सगळ्यांचं वय काय सारखं नसतं, सगळ्यांकडे ताकद असते नसते. आपल्या शेतकरी बांधवांनी चौऱ्याहत्तर वर्षाचे आपले शेतकरी बांधव ते सुद्धा आपली मशीन चालवतात. सांगण्याला अभिमान वाटतो की आपले हे जे शेतकरी बांधव आहेत ते चांगल्या प्रकारे मशीन ऑपरेट करतात. कोणत्याही प्रकारचा हानी न होता, कोणत्याही प्रकारचं डेंजरस त्यामध्ये काहीच नाही, रिस्क कोणतीच नाही. विदाऊट रिस्कमध्ये आपलं हे मशीन चालतं. त्यामुळे शेतकरी बांधवांना हे मशीन देण्यासाठी Agrineer कंपनी सातत्याने त्यामध्ये अपडेट करत असते.
आपलं हे रेग्युलर मॉडेल पहिलं होतं, त्यानंतर आपल्या शेतकऱ्यांना जो व्हायब्रेशनचा त्रास होत होता तो कमी करण्यासाठी आपण आपलं हे मॉडेल आपलं तुम्ही बघू शकता shock absorber seven H P premium model आपण शेतकरी बांधवांसाठी लॉन्च केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे सुद्धा आपलं मॉडेल चांगलं आहे. सेव्हन एच पी रेग्युलर रेग्युलरचं मॉडेल आहे. आपले स्टार्टिंग आपण जी सुरुवात आहे आपल्या कंपनीची या या मॉडेलपासून सुरुवात झालेली आहे. मॉडिफिकेशननुसार आपण हे शॉक ऑब्झर्वर मॉडेल लॉन्च केलं. हे सुद्धा मॉडेल सेम आहे. दोन्ही मॉडेल आपली चालवायला सुद्धा सेम आहे. तुम्ही बघू शकता की आपला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे तीन गिअर आहेत. सेफ्टी क्लच आपण आपल्या मशीनला दिलेला आहे, ऑन ऑफ स्विच दिलेला आहे विथ ॲक्सिलेटर आणि तुम्ही बघू शकता रिव्हर्स गिअर सुद्धा आपल्या मशीनला दिलेला आहे. या दोन्ही मशीनमध्ये साम्य आहे, एकच फरक आहे तो मध्ये ह्याला आपण डबल सस्पेन्शन दिलेलं आहे आणि इकडे आपण सस्पेन्शन दिलेलं नाही. तुम्ही कंपनीला व्हिजिट देऊ शकता, दोन्ही मशीनचा डेमो घेऊ शकता, आपल्याला कोणतं चांगलं वाटतंय त्यानुसार आपण चॉईस देऊन आपलं मशीन बुक करू शकता. या मशीनला पन्नास टक्के सबसिडी मिळते. महाराष्ट्र शासनाच्या सबसिडीस पात्र असणाऱ्या ह्या दोन्ही मशीन, या मशीनचा टेस्ट रिपोर्ट अप्रूव्ह आहे. या दोन्ही मशीनचा टेस्ट रिपोर्ट आपल्याला दाखवला जाईल. त्यानंतर आपल्या सबसिडीची जी काही पूर्ण प्रोसेस आहे ती सुद्धा आपली कंपनी करणार आहे. सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करते. त्यामध्ये फॉर्म भरणे, फॉर्म आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी घेणे आणि त्यानंतर नाव आल्यानंतर तुम्हाला अलर्ट करणे, हे सर्व जी सबसिडीची पूर्ण प्रोसेस फक्त आपली महाराष्ट्रामध्ये पहिली कंपनी आहे की जी कंपनी आपली प्रोसेस पूर्ण करते. त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही कॅफेमध्ये वगैरे जायची काहीच गरज नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांना साथ देणारी ही कंपनी agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली कंपनी कशा प्रकारे काम करते याचा सुद्धा तुम्हाला संदर्भ आला असेल. आणि यामध्ये आपल्या जुन्या सुद्धा व्हिडिओ आहेत, त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवलेलं आहे की आपली प्रोसेस कशी चालते आणि त्या कशा प्रोसेसनं आपण काम करतो. शेतकरी मित्रांनो, या मशीनच्या सहाय्याने आपण नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी यांसारखी सर्व कामे करू शकतो. त्यामध्ये आपला रिपर अटॅचमेंट सुद्धा जोडता येते, ज्याला आपण कापणी म्हणतो. पीक आपलं आहे ते पीक कापायचं सुद्धा हे चांगल्या प्रकारे काम करतंय. त्याला आपली पीटीओ ची अटॅचमेंट आपण मागे जोडलेली आहे. यामध्ये सेव्हन एच पी पासून बारा एच पी पर्यंत सर्व मॉडेल आपल्याकडे आहेत. पेट्रोल आणि डिझेल या दोन्हीमध्ये आपले मॉडेल आहेत. ज्यांना डिझेल आवडतं ते डिझेल घेऊ शकता, ज्यांना पेट्रोल मॉडेल आवडतं त्यांनी पेट्रोल सुद्धा घेऊ शकता. पेट्रोल मशीन म्हणलं की लो मेंटेनन्स, चालवायला सोपं आणि डिझेल मशीन सुद्धा जास्त ताकद, चांगल्या प्रकारे ते सुद्धा आपलं मॉडेल आपण मॉडिफिकेशन केलेलं आहे, ते चांगल्या प्रकारे काम करते. तर यामध्ये तुम्ही बघू शकता या शेतामध्ये संपूर्ण गवत आहे. हे जे गवत आहे ते आपलं मशीन कसं काढतंय त्याचं मी लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि या सुद्धा हे ज्वारीचंच पीक आहे, ज्वारीचं सड सुद्धा कशा प्रकारे काढतंय याचा सुद्धा लाईव्ह डेमो मी तुम्हाला देणार आहे. कसं काम करतोय हे लाईव्ह बघूया. मी सांगण्याआधी तुम्हाला त्यामध्ये लाईव्ह डेमो मध्ये तुम्हाला सर्व तुमचे प्रश्न आहेत त्यामध्ये क्लिअर होतील. लाईव्ह डेमोला आपण सुरू करूया. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आपलं मशीन स्टार्ट करूया. शेतकरी मित्रांनो, आपण दोन्ही मशीन आपल्या चालू केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ही ज्वारीचे सड आहेत, ते कशा प्रकारे काढतंय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक मी तुम्हाला देत आहे. शॉक ऑब्झर्वर मॉडेल आहे, शॉक ऑब्झर्वरचं सस्पेन्शन कसं काम करते याचं सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघू शकता की स्प्रिंग कशी आपली टू अँड फ्रो मोशन त्यामध्ये होत आहे, चांगल्या प्रकारे ते वर्क करत आहे. तुम्ही बघू शकता आपलं शॉक ऑब्झर्वर मॉडेल आणि पलीकडे आपलं बघू शकता, रेड रेग्युलर मॉडेल आहे आपलं, रेड ब्लॅक मध्ये येतं. हे सुद्धा मशीन आपलं सबसिडीसाठी पात्र आहे. कशा प्रकारे काम करते तुम्ही बघू शकता. दोन्ही मशीन आपल्या दणकट आहेत, मजबूत आहेत. यामध्ये कसं काम करते त्याचं लाईव्ह डेमो तुम्हाला मी दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही मॉडेलचं लाईव्ह प्रात्यक्षिक मी तुम्हाला देत आहे. आपले दोन्ही मॉडेल कशा प्रकारे चालत आहे तुम्ही बघू शकता. दोन्ही सुद्धा आपली seven H P petrol premium, seven H P regular red अशी दोन्ही मॉडेल आपण चालवतो आहे. दोन्ही मॉडेल आपण चालवत आहे. कशा प्रकारे ते काम करतंय बघू शकता. त्यानंतर तुम्हाला मी टेप सुद्धा आणलेला आहे, तुम्हाला मी मोजून दाखवणार आहे की आपला जो रोटर आहे कितीपर्यंत खोल जातोय, त्याची जी खोली आहे कितीपर्यंत आत जाते, याचं तुम्हाला मी लाईव्ह प्रात्यक्षिक देणार आहे. बघू शकता, चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करतंय. इझी टर्निंग सिस्टीम आहे, वळवायला सुद्धा अतिशय सोपं आहे. एक साथ आपल्या दोन्ही मशीन चांगल्या प्रकारे काम करत आहे. इक्वल स्पीड मध्ये, इक्वल ऍक्सिलेटर मध्ये तुम्ही बघू शकता, विदाउट एनी डॅम्पिंग, कोणत्याही प्रकारचं व्हायब्रेशन नाही. चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करतंय, तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्हाला मी याची खोली दाखवतो. यांनी आता आपलं हे केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकोणीस इंचापर्यंत आपलं जी खोली आहे ती गेलेली आहे. तुम्ही बघू शकता, याचा टेपने मी तुम्हाला दाखवतो याचं लाईव्ह प्रात्यक्षिक. चांगल्या प्रकारे आपलं मशीन काम करते. कार्बाईडचे आपले ब्लेड आहेत, बत्तीस ब्लेडचा रोटर आपल्या मशीन सोबत येतो. तुम्ही बघू शकता, कार्बाईडचे ब्लेड असल्यामुळे चांगल्या प्रकारे खोली तयार होते आणि आपलं पीक तयार करण्यासाठी जे शेत आहे ते चांगल्या प्रकारे तयार होते या रोटरच्या माध्यमातून. कसं वाटलंय मशीन, त्याचं लाईव्ह डेमो मी तुम्हाला दिला. त्या power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि आपलं मशीन आजच बुक करा. विविध प्रकारचे अपडेट आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.